आम्ही गट्टे खाटत गट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायला आम्हाला तो त्याच्या आठवणी सांगत होता पण सांगता सांगता आखडला जेव्हा आम्ही बंडखोरी केली पहिली वेळ आम्ही रट्टे खाटत गट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायदा चुकवून झालोय आमदार आम्हाला घेऊन चालले मतदारसंघात गेलं तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल बायला आलेली संधी येत गेली जेवतच नव्हता <laughs> <laughs> मग त्याला सांगत होणारे बालाजी खार <laughs> बाबा नाही बाळाजी असं नाही आहे आम्ही पण हिंमत केली आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तो पहिल्यांदा आलाच निवडू आम्हाला आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय तू खार बाबा नाही सर आता <laughs> नाही जेवला तर तसं मरशील खाऊन तो मग <laughs> <उन> <laughs> एकदा तर म्हणते हॉटेलच्या वर उडीच वापतो आता आम्हाला संख्या मोद्याची पडली याची उडी खायची <laughs> <laughs> एखादा जर कमी जास्त झाला असतं आम्ही बहुमतात नसतो आलो तर आमचे मी आमदार रद्द <laughs> दोन माणसं त्याच्या बरोबर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स झाला म्हणतात तो असला पाहिजे <laughs> त्याला सांगितलं कल्याणकर आम्ही करतोय आमचं राजकारण राज कर आम पणाला लावतोय उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वाश्या होऊन जाऊ तू नवीन तुला कोणी माफ करून टाकतील <laughs> परंतु हिंमत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असत आज कल्याणकारणी जे काम केले याच्या पहिले पंचवीस आमदार झाले असतील पाच आमदार झाले असतील के चारे चारे नहीं नहीं <laughs> काम केले जास्त आमच्यापेक्षा हुशार तोच नाही सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला की नाही <laughs> दुसऱ्यांदा निवडून आला की नाही आला आता तुला चिंताच नाही राहिली बाबा पण एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थानं ले ले। ना ना तो तो <laughs> <laughs> मी तुम्हाला नमस्कार करायलाच आहे दाखवलं तो बाबूराव त्याचं गाणं फेमस होत बाबूराव आला महाराष्ट्रामध्ये आमचं का नाव कमी बाबूरावचं नाव जास्त नशीब कसं खासदारची खासदार की चुकून पाडला त्याला की याला आपल्याला पाडलं गेलं बरोबर आमदारकीला निवडून आला की नाही <coughs> राजकारण कळायला जसं टाइम लागतो त्या टायमाला ठेस लागल्याशिवाय राजकारण कळत नाही तसं सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा तुम्हाला जोपर्यंत ठेस लागत नाही तोपर्यंत तुम्हाला जसं दर्द कळणार नाही त्याची जखमीचा त्रास काय असतो तो कळणार नाही